Hello everyone, good evening all. हो, आता इव्हिनिंग काय, आता संध्याकाळचे 8 वाजले आणि आम्ही निघालेलो आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये, कारण की आज आहे गुरुवार. आता आम्हाला ठाण्यामध्ये राहायला येऊन ऑलमोस्ट 6 महिने झाले आणि मला आलो तसं आनंदनगरच्या मठामध्ये जायची इच्छा आहे. अनेक मैत्रिणी ज्या पूर्वी व्हिडिओ बघायच्या त्या मला बोलल्यासुद्धा की आनंदनगरच्या मठामध्ये जा. आम्ही माजीवाड्याच्या मठामध्ये प्रशांतींत बऱ्याचदा गेले गुरुवारी, मी सुद्धा 3-4 वेळेस गेली आहे, पण आज म्हटलं आनंदनगरच्या मठामध्ये जाऊ. तर आता आम्ही आनंदनगरच्या मठामध्ये जाण्यासाठी निघालो. मी रेड लॉंग गाऊनसारखा ड्रेस घातला आणि रेडच दुपट्टा घेतला. आणि बाय the way आज गुरुवार आहे म्हणून माझं स्वामी चरित्रांचं पण पारायण करून झालं. असं काही मला जेव्हा पण इच्छा झाली की मी बसून जाते वाचायला, 1.5 तासामध्ये होऊन जातं आणि छान वाटतं मला जेव्हा माझं पारायण होतं तेव्हा. तर माझं पारायणही वाचून वाचून झालेलं आहे आणि आता मी आणि प्रशांतजी आम्ही जात आहोत स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. आमच्या सोसायटीच्या बाहेर पडलं की बऱ्यापैकी ट्रॅफिक असतं या रोडला, परंतु आज त्या मानाने मोकळा दिसतोय आपल्याला. बाय the way तिकडे जायचं आहे प्रशांतजी. आम्ही पोहोचलेलो आहोत इथे आणि मठाच्या बाहेरपर्यंत दर्शनाची लाईन बघू शकता तुम्ही. आता आज गुरुवार असल्यामुळे किती दिवसानंतर मी आज आनंदनगरच्या मठामध्ये आले महाराजांच्या दर्शनाला. 2 वर्ष होऊन गेले मला इथे येऊन. बराच बदल झालाय मठामध्ये. हे बघा. ज्या मैत्रिणी माझे रेग्युलर व्हिडिओ बघत आलेल्या आहे त्यांना कल्पना असेलच की मी ठाण्यामध्ये बघा जवळजवळ 7 वर्ष राहिली आधी. त्यावेळेस मी दर गुरुवारी मठामध्ये जायची. इवन महाराजांची मी आरती पण घेतली होती. मला खूप छान वाटायचं. महिन्यातनं एक दिवस एक टायमाचा नैवेद्य मी घेऊन जायची आणि महाराजांची आरती करायची. खूप सगळ्या माझ्या इथे मैत्रिणी बनल्या होत्या, खूप सगळ्या ताई, परंतु त्या 6:30च्या आरतीला आलेल्या असतील आणि आरतीनंतर मग त्या चालल्या गेल्या असतील, तर मला कोणीच नाही भेटलं.
जीवन ज्योती मोक्ष विभूती.
आणि आज मला मठामध्ये आल्यानंतर इतका आनंद होत होता मैत्रिणींनो की मी तुम्हाला शब्दामध्ये सांगू शकत नाही. तशी मठात तर मी जात होते माझी वाड्याच्या, परंतु इथे आल्यावर मला असं फील होत होतं, आपण नाही का खूप दिवसानंतर माहेरी आल्यानंतर कसा आपल्याला आनंद होता, अगदी तसाच आनंद मला आज इथे येऊन होत होता. आणि महाराजांच्या ह्या फोटोला मी अनेकदा आरती केलेली आहे, खूप छान वाटत होतं मला. आणि हे बघा, हे मठामध्ये असतात हे बाबा, त्यांना मामा म्हणतात सगळे. बरंच वय आहे त्यांचं, पण किती भाग्य त्यांना स्वामींची सेवा करायला भेटते, ते पण भेटले मला. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा मी काही प्रॉब्लेममध्ये असते मी महाराजांचा धावा करते आणि ते मला बरोबर मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या सल्ल्याने मला वाटचाल करायची आहे, म्हणून मी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी इथे आले. इथे आम्ही प्रसाद घेतलेला आहे महाराजांच्या मठामध्ये, खिचडी.
हे बघा प्रशांतजी आणि मी आता मी प्रसाद ग्रहण करून मग घराच्या दिशेने निघणार आहोत. तर खूप बदल वाटला मला, 2 वर्षानंतर मी आली तर बराच चेंज झालेला आहे मठामध्ये, बराच. प्रशांतजींनी गरम गरम प्रसाद खाल्ल्यामुळे त्यांना खूप गरम झालं, फॅन समोर बसले. आम्ही देखील प्रसाद खाल्ला, खूप छान खिचडीचा असा प्रसाद खाल्ला. आणि इथे ट्रॉपिकल लगून प्रोजेक्ट आहे. हे बघा, या प्रोजेक्टमध्ये आम्ही काही दिवस राहायला होतो. 5th फ्लोअरला होता ना प्रशांतजी आपला फ्लॅट, म्हणजे आपला flat. Hello everyone, good morning all. आणि आज फ्रायडे आहे आणि आता सकाळचे 8:30 वाजलेले आहे. तर आजच्या 8:30 वाजता मी अशा पद्धतीने रेडी होऊन निघालेली आहे. कामानिमित्त आम्ही जरा जात आहोत. माझ्याबरोबर आहेत Pawar sir.
Good morning all. Sorry, आमची सुपरमॉम जरा ब्रेक घ्यायला लागली मध्ये मध्ये, दोन दोन तीन तीन दिवसाचे.
आपण कुठे जात आहोत प्रशांतजी?
कामानिमित्त नाशिक चाललोय. मग हिला पण आई वडिलांना भेटणे होऊन जातं ना. आता आई वडिलांचं वय झालंय, त्यांना मधून मधून भेटलं पाहिजे.
तर ॲक्च्युली प्रशांतजींना कामानिमित्त जावंच लागतं सारखं. ते मला बोलले चल तू काय करणार आहे घरी राहून, कारण की प्रतीक पण आत्ता 1 तासापूर्वी पुण्याला गेला, कारण त्याची फ्रेंड आहे चांगली बेस्ट फ्रेंड आहे त्याची, प्रज्ञा भिरुड म्हणून. तिच्या मम्माचा 50th birthday, तर ते बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणात सेलिब्रेट करणार आहे पुण्याला. मग तो गेला पुण्याला त्यांच्या फॅमिलीबरोबरच. मग आम्ही पण निघालो, कारण दोघंही म्हटलं मग आपण काय करायचं, तर चला आम्ही निघालेलो आहोत नाशिकला. आता नाशिकला गेल्यानंतर बोलते तुमच्याशी. मैत्रिणींनो, तुमच्यापैकी बऱ्याच जणी म्हणता ताई रोज व्हिडिओ टाक असं, आणि thank you so much की हे तुमचं प्रेम आहे माझ्याबद्दलचं की तुम्ही सांगता. आणि आता मी नाशिकला आलेली आहे, पोचलोय आम्ही आता नाशिकला, पंपवर आहोत, डिझेल टाकतोय गाडीमध्ये. तर बघू आमचे जे काही कामं आहे प्रशांतजींचे. आत्ताशी तर आम्ही पोचलोय, बघू आता काय कशा कामं होतील, मग त्यानुसार पुढचं करू आम्ही प्लॅनिंग.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
ॲक्च्युली ह्या ठिकाणाचं खूप नाव ऐकून होती मी, आणि आम्ही ना लकीली ह्या एरियामध्ये आलोच होतो एक कामानिमित्त. तर मग म्हटलं चला आपण एवढं नाव ऐकून येतं, आज जाऊन तरी बघू नेमकी अशी काय स्पेशालिटी आहे त्यांची. तर आता आम्ही गंगापूर रोडला sadhna masal म्हणून जे ठिकाण आहे, जे की बऱ्यापैकी फेमस आहे, मी फर्स्ट टाइम आली इथे, पण ऐकून आहे. इथे बघा अशी बैल वगैरे.
तुम्ही त्यांच्याबरोबर असाल काय सापड चार बघा त्यांच्याबरोबर. हा चार ते सात.
तर आम्ही आलेलो आहोत नाशिकला आणि साधना मिसळ इथे आम्ही आलेलो आहोत. वेटिंगला थांबावं लागतं इथं 5-10 मिनिटं. आणि आता आम्ही मिसळ पाव ऑर्डर करणार आहोत. बऱ्यापैकी गर्दी आहे इथे. आणि इथे मिसळ पाव आलेले आहे, बरोबर मोठे मोठ्या साईजचे पापड आहे तळलेले, कांदा, कोथिंबीर. पावची साईज बरीच जम्बो आहे, मला नाही वाटत त्याच्यानंतर पाव घ्यायची गरज पडेल. हे छोटंसं दही आहे, त्याचबरोबर इथे तळलेले पापड आहे आमच्या दोघांसाठी. प्रशांतजींनी पापड खायला सुरुवात केलेली आहे, कारण ऑलरेडी 2 वाजत आले आणि आम्हाला भूक लागलेली आहे. आता आपण मिसळ आल्यानंतर बघू कशी काय आहे ती. आणि ॲज ऑलवेज आपले प्रशांतजी आल्यानंतर आम्हाला <laughs> पार्किंगला जागा नाही भेटली म्हणून काहीतरी इथे डिस्कशन चालू आहे त्यांचं. <laughs> तर हे बघा, खाल्ली गेली आमची उसळ. हे आर्टिफिशियल फ्लावर आहे, माझ्या इथे ओरिजिनल फ्लावर राहतील. फोटो वगैरे काढले जातात सांगता. एकाला राऊंड मारून येऊ चला. आणि जे कॅश काउंटरवर पर्सन होते त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की तुम्ही मध्ये जाऊन बघा, अतिशय छान आहे ते बोलले, तुम्ही तिथे फोटो वगैरे काढा असं त्यांनी <laughs> आम्हाला सजेस्ट केलं आणि त्यामुळे आम्ही आलो मध्ये. तर मध्ये अशा पद्धतीचा हा सेटअप आहे त्यांचा. हे वुडवर्कमध्ये बनवलेलं आहे ऑलरेडी सगळं, छान आहे. बसण्याची व्यवस्था, इकडे मागे झाडी वगैरे.
अच्छा, बाहेर पडायला मार्ग आहे इकडून. आणि साधना मिसळमध्ये मिसळ पाव खाऊन आता आम्ही निघालेलो आहोत. पावची जी साईज आहे ती इतकी मोठी आहे की 2 पाव माणूस खूप मुश्किलने खाऊ शकतं. म्हणजे मला तरी खूप हेवी झालं 2 पाव खाऊन. टेस्टबद्दल छान होती, पण म्हणजे असं जितकं नाव आहे तितकी पण काही भारी नव्हती खरं सांगू तर. म्हणजे आपण घरी त्याच्यापेक्षा टेस्टी बनवू शकतो. तुमचा पण एक्सपिरियन्स असा असू शकतो माझ्यासारखा, आमच्यासारखा, की असे बरेचसे ठिकाणं असतं बघा की त्यांचं नाव होऊन जातं, प्रसिद्ध होऊन जातात ते. पण आपण जेव्हा तिथे जातो खाण्यासाठी तर आपल्याला खाल्ल्यानंतर असं फील होतं की ठीक आहे भाऊ, ठीक ठीक होतं, इतकंही नव्हतं डायरेक्ट आपण जेवढं नाव ऐकून असतो. असं खूपदा अनुभव येतात आणि तसाच काही अनुभव मला इथे आला. होती, छान होती, मी असं नाही म्हणणार छान नव्हती, पण इतकं नाही जेवढं नाव ऐकून आहे तेवढी काही टेस्टी नाही वाटली. तुम्हाला कशी वाटली टेस्ट प्रशांतजी?
ठीक आहे, ठीक होती.
आ?
आपण ॲटलिस्ट माझ्या मते ॲटलिस्ट आपण when we are talking on public platform तर आपण नाही म्हणायला पाहिजे.
नाही, मी जे ओरिजिनल आहे तेच बोलले ना. मी बोलली ना की ठीक होती, छान होती, असं नाही की नाव ठेवण्यासारखी होती, असंच बोलली मी.
झणझणीत नव्हती माझ्या भाषेत.
झणझणीत नव्हती किंवा नाही का एकदम अशी लक्षात राहून जाईल अशी नव्हती. त्यांच्या प्रिमायसेसमध्ये आहेत म्हणून खोटं बोलायचं का, तर ते मला नाही जमत. मी जे माझं ओरिजिनल मला जो वाटलं ते मी तुमच्याशी शेअर केलं. आणि आम्ही आता आलेलो आहोत हॉटेल नानाश्री, जिथे की चुलीवरचं जेवण मिळतं. आम्ही जेवायला नाही आलोय. तुम्ही म्हणाल काय इतक्यात मिसळ पाव खाल्ली साधनाची आणि परत जेवायला आले का? तर जेवायला नाही आलो. ॲक्च्युली ना हे सिन्नरचे आमचे ओळखीचे आहे, तुम्हाला मी दाखवते. छान हे केलेलं आहे त्यांनी. तर बऱ्यापैकी मोठी ही स्पेस आहे. बापरे, जबरदस्त स्पेस आहे. इकडे असे रूम्स आहे, बसण्याची व्यवस्था आहे. ही गाडी त्याचीच आहे, ही बघा लावलेली. आणि हा बघा, हा आहे शुभम, हॉटेलचा मालक. आणि शुभम जो आहे ब्लॅक टी शर्टमध्ये, माझी मोठी बहीण ब्लॅक आहे ना, तिचा मुलगा आहे ना सोनू, त्याचा बेस्ट फ्रेंड आहे. आणि मग बहिणीचा मुलाचा मित्र तो माझ्या बहिणीच्या मुलासारखाच झाला, तर त्याचं हे हॉटेल आहे. आणि आम्ही इकडे आलोच होतो, तर मग भेट दिली त्याच्या हॉटेलला. तर छान आहे, खूप मस्त मोकळं वातावरण, इतकी छान हवा आहे आणि परमेश्वर कृपेने छान त्याला यश मिळालं आहे. हो ना शुभम? तर इतकं छान त्याच्या हॉटेलच्या मागे एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय निसर्गरम्य वातावरण आहे आणि बांधकाम पण चालू आहे आणि जवळजवळ 1 बिघा ही जागा आहे. तर भरपूर त्यांनी असे इथे रूम वगैरे बांधले आणि छान सेटअप केला आहे त्यांनी, मस्त केला आहे अगदी.
आणि आम्ही जेव्हा या ॲड्रेसवर जात होतो ना, मला असं वाटत होतं की इतकं आउटसाईडला कसं आहे हॉटेल. गंगापूर रोडला आहे हे हॉटेल. आणि मी एक बिघा म्हटले, परंतु हे प्रशांतजींनी मला नंतर सांगितलं 1 एकर एवढा हा एरिया आहे. आणि मेन म्हणजे बघा ना, 35,000मध्ये त्याला हे रेंटने मिळालं आहे. इतक्या कमी पैशात एवढं छान जागा हॉटेल त्याला मिळालं.
खूप छान निसर्गरम्य वातावरण वाटतंय मला हे. मस्त हवा मोकळी, छान आहे खरंच, मस्त आहे खरंच.
आणि हे आहे जेवणाची थाळी, बाजरीची भाकरी, मटण सुक्का म्हणता येईल, मटणची भाजी, रस्सा आणि ही आहे झिंग्यांची चटणी. आणि प्रशांतजी आता इथे ताव मारणार आहेत <laughs> आणि सांगणार आहे टेस्ट करून की कशी झाली आहे मटणची भाजी, कशी आहे. इथे सुद्धा बसण्याचा असा पद्धतीचा हा सेटअप आहे.
आणि ते मलाही सांगत होते की नाही नाही, जेवा जेवा जेवा, पण मग मी त्यांना सांगितलं की आत्ताच आम्ही मिसळ पाव खाल्ला.
होतंय.
आणि काय हो, गरम आहे, गरम आहे ना, चोरली नाही जाणार, खूप असे गोळा होईल. तुम्हाला आवडतं का तसं? तर मी सांगितलं की नाही नाही, मी मिसळ पाव खाऊन आली. आता प्रशांतजी आपली भाकरी चुरून खाणार आहे मस्त कालाबिला मोडून.
गाईज, आता संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि आम्ही नाशिकमध्येच आमचे कामं करत करत फिरतोय. काय काम काय नाही ते पुढे जाऊन कळेलच तुम्हाला, आज तर नाही ते सांगू शकत. हे देखील रुचिरा म्हणून हॉटेल आहे, आमचे एक फ्रेंड आहेत त्यांचं आहे, ते पण आहे तिथे, परंतु ते कॅमेरा कॉशियस आहे, सोशल मीडियावर यायला नाही आवडत त्यांना. शौर्या कुठे गेली बेटा?
नाशिक.
नाशिकला का बरं गेली शौर्या?
ना तिकडे ना एक दवाखाना आहे ना, तिथे ऍडमिट करायचं होतं.
हां, शौर्याला ॲडमिट केलंय? कुठल्या हॉस्पिटलला केलंय तुला माहिती आहे? कुठल्या?
नाशिकच्या.
नाशिकच्या पण हॉस्पिटलचं नाव माहिती आहे का तुला? अशोका. कुठलं हॉस्पिटल? तुला जर कोणी विचारलं ना शौर्याला कुठे ॲडमिट केलंय तर काय सांगायचं? अशोका हॉस्पिटल. सरळ बैस, हातांवर भार नको देऊ. हां, अशोका हॉस्पिटलला. काय त्रास होत होता तिला?
ताप येत होता.
ताप येत होता. तू तिची काळजी नाही घेत का बेटा आता? तुझी छोटीशी बहीण आहे ना, मग तू तिची काळजी नाही घेत घरी असताना? मग ती कशी काय आजारी झाली? का बरं तिला ताप आला? उन्हात गेली होती का ती कुठे?
मी जेव्हा बी स्कूलला जातो ना तेव्हा ना पाऊस असतो ना त्याच्यामुळे.
हां हां, ती पण येते का तुला सोडायला?
नाही.
मग
मम्मी बरोबर येते ना ती खाली.
मग ती पावसामध्ये ओली होऊन जाते का शौर्या?
थंड हवा लागते ती.
हवा लागते त्याच्यामुळे ताप आला का तिला? बाई ग, मग तू मम्मीला सांगायचं ना बेटा की मम्मी तू येऊ नको सोडायला, खाली मी जातो. खाली येते ना तुमच्या गेटजवळ येते ना बस? मग तू सांगायचं मम्मीला माझं मी जातो, तू नको येऊ मम्मा. नाही सांगत का तू असं? मम्मा बाय करायला येते तुला? मग सोडवायला, मग त्यालाच बाय करायला म्हणता.
सोडवायला.
बसमध्ये बसवण्यासाठी येते ना? कशी आहे तुझी नवीन स्कूल?
आवडते तुला?
छान आहे म्हणा.
काय नाव आहे स्कूलचं?
Sacred Heart Public School.
Secret Heart Public School, English medium आहे ना? हो, इंग्लिश मीडियम आहे.
किती मार्क्स पडले बाळा तुला? किती टक्के पडले?
72.
अरे वा, 72% मार्क्स पडले. छान छान, असंच खूप अभ्यास करायचा हां. उद्या स्कूल आहे का? सॅटरडे उद्या स्कूल आहे तुला? मग उद्या सॅटरडे आणि संडे.
2 दिवस सुट्टी आहे.
मग उद्या तू पोएम म्हणून दाखवशील मला? ठीक आहे, मी फोनवर बोलते हां आता.